तुम्हाला बाहुबली सिनेमातली देवसेना आठवतीये? साखळदंडात बांधलेली आणि अन्यायाचा बदला घेण्यासाठी पंचवीस वर्ष वाट पाहणारी. तो सिनेमा पाहताना अंगावर काटा आला होता, रक्त सळसळलं होतं, बरोबर ना? पण मित्र हो, जर मी तुम्हाला सांगितलं की हे फक्त सिनेमात नाही तर आपल्या महाराष्ट्राच्या खऱ्या इतिहासात एका महाराणीने याहूनही भयानक, याहूनही जास्त काळ आणि याहूनही जास्त वेदनादायी वनवास भोगलाय, तर तुमचा विश्वास बसेल? ही गोष्ट आहे छत्रपती शिवरायांच्या सुनेची आणि छत्रपती संभाजीराजांच्या अर्धांगिनीची, कुलमुखत्यार महाराणी येसूबाईंची. जरा काळ मागे नेऊन बघा. साल होतं सोळाशे एकोणनव्वद. छत्रपती संभाजी महाराजांचं क्रूर बलिदान झालं होतं. रायगड मुघलांच्या वेढ्यात अडकला होता. औरंगजेब आता स्वराज्य गिळंकृत करायला टपून बसला होता. मराठा साम्राज्य संपलंच अशा वल्गना मुघल सरदार करत होते. अशा भयानक वेळी रायगडावर एक वादळ घोंगावत होतं. प्रश्न हा होता की आता मुघलांशी लढायचं की तह करायचा? तेव्हा पुढे आल्या महाराणी येसूबाई. त्यांनी डोळ्यात पाणी नाही तर प्रतिशोध आणला होता. त्यांनी ओळखलं होतं की जर सगळेच रायगडावर अडकले तर स्वराज्य संपेल. म्हणून त्यांनी एक असा ऐतिहासिक निर्णय घेतला जो फक्त एक आई किंवा पत्नी नाही तर एक धुरंधर राजकारणीच घेऊ शकत होती. स्वराज्याची गादी वाचवण्यासाठी येसूबाईंनी आपले दीर राजाराम महाराजांना सांगितलं, तुम्ही वेढ्यातून निसटून जिंजीला जा आणि तिथून स्वराज्य चालवा. शत्रूचं लक्ष विचलित करण्यासाठी आम्ही स्वतःला आणि बाळ शाहूंना मुघलांच्या स्वाधीन करू. जरा विचार करा, ज्या नराधम औरंगजेबाने आपल्या पतीचा छत्रपती संभाजी महाराजांचं हालहाल करून जीव घेतला, त्याच नराधमाच्या छावणीत स्वतःच्या पोटच्या गोळ्याला घेऊन कैदेत राहायचं, ही कल्पना जरी केली तरी अंगावर काटा येतो. पण स्वराज्याची गादी वाचवण्यासाठी या माऊलीने स्वतःच्या आयुष्याची अक्षरशः होळी केली. आणि ही कैद किती वर्षांची होती माहितीये? एक वर्ष नाही, दोन वर्ष नाही, तर तब्बल तीस वर्षे. हो, तीस वर्षे. तीस वर्षे म्हणजे तब्बल दहा हजार नऊशे पन्नास दिवस. रोजचा अपमान, रोजची अनिश्चितता आणि रोज मृत्यूची भीती. पण तरीही येसूबाई डगमगल्या नाहीत. त्या छावणीत राहूनही त्यांनी बाळ शाहूंवर स्वराज्याचे संस्कार केले. औरंगजेबाच्या नजरेला नजर भिडवून त्या स्वराज्याचा स्वाभिमान जपत राहिल्या. तो त्याग फक्त स्वातंत्र्यासाठी नव्हता, तर ते एक जिवंत हौतात्म्य होतं. सतराशे एकोणीसमध्ये जेव्हा त्यांची सुटका झाली तेव्हा त्या स्वराज्यात परतल्या. पण दुर्दैव बघा, ज्यांनी स्वराज्यासाठी आपलं संपूर्ण आयुष्य पणाला लावलं त्या महाराणी येसूबाईंची समाधी आज महाराष्ट्रात नक्की कुठे आहे हे आपल्यापैकी किती जणांना माहिती आहे? इतिहासाच्या पानात हा त्याग कुठेतरी हरवलाय का? बाहुबलीच्या काल्पनिक कथांवर आपण टाळ्या वाजवतो, पण या वास्तवातल्या रणरागिणीला आपण विसरलो तर नाही ना? जर तुम्हाला महाराणी येसूबाईंचा हा त्याग आणि इतिहास महत्त्वाचा वाटत असेल आणि तो घराघरात पोहोचायला हवा असं वाटत असेल तर हा व्हिडिओ प्रत्येक मराठी माणसापर्यंत शेअर करा, कारण हा त्याग विसरणं हे आपलं दुर्दैव ठरेल. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.